पहिलीपासून हिंदी भाषेच्या सक्तीवरून गेले काही दिवस रान उठलंय आणि त्यामुळं आता या निर्णयावर सांगोपांग चर्चा तज्ज्ञांशी करण्याचं राज्य सरकारनं ठरवलेलं आहे. त्यामुळे हिंदी सक्तीला तूर्तास हा ब्रेक समजावा का असा प्रश्न उपस्थित होतोय. शालेय अभ्यासक्रमातील हिंदी भाषा सक्तीवरून राज्य सरकारनं तूर्त माघार घेतली आहे. त्रिभाषा धोरणाबाबत सर्व घटकांशी चर्चा करूनच अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. वाढता विरोध बघता हिंदी भाषेच्या निर्णयाबाबत सरकारनं जपून पावलं टाकण्याचं ठरवलंय. त्रिभाषा सूत्रासंदर्भात साहित्यिक, भाषातज्ञ, राजकीय नेते आणि इतर संबंधितांशी चर्चा करणार. शिक्षण मंत्री दादा भुसेंच्या नेतृत्वात सर्व क्षेत्रातील तज्ज्ञांशी सल्लामसलत करणार. तिसऱ्या भाषेचा समावेश अभ्यासक्रमात असणं कसं आवश्यक आहे याबाबत विचार करण्यात येईल. सांगोपांग चर्चा झाल्यानंतर सर्व राज्यांमधील परिस्थिती ही तज्ज्ञांसमोर मांडणार. विद्यार्थ्यांच्या अकॅडमिक क्रेडिटचं नुकसान टाळण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार. क्रेडिटचं नुकसान नको म्हणून इतर पर्यायांवर सुद्धा समग्र सादरीकरण करणार. सर्व घटकांशी चर्चा प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच अंतिम निर्णय घेण्यात येईल.
माननीय raj thackeray साहेब असतील, काही साहित्यिक महोदय असतील, या सर्वांना हा निर्णय करण्याच्या पाठीमागचं पार्श्वभूमी जे काही राज्याच्या विद्यार्थ्यांचं भविष्याचं हित लक्षात घेऊन करण्यात आलेलं आहे त्याची सविस्तर माहिती आम्ही त्यांच्यासमोर ठेवू. त्यांच्याही काही सूचना असतील त्या आम्ही ऐकून घेऊ.
काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या संदर्भात आंदोलनाला सुरुवात केली आणि जोपर्यंत हिंदी भाषेची सक्ती जी करण्यात करण्याचा प्रयत्न सरकार करते ती मागे घेतली जात नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरूच राहणार.
मनसेच्या आक्रमक भूमिकेला यश येईल का आणि सरकार आपलं जी आर बदलेल असा विश्वास तुम्हाला आहे का?
तर मला माहीत नाही सरकार काय करेल ते, पण आमचं आंदोलन हे जोपर्यंत ती तिसऱ्या भाषेची सक्ती मागे घेतली जाणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालूच राहील.
खरं तर सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक अध्यादेश शासनानं काढला होता. त्यात हिंदी ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल असं म्हटलं होतं. आता नव्या शुद्धीपत्रकात हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा आहे असं म्हटलंय. अनिवार्य ऐवजी सर्वसाधारणपणे असा शाब्दिक खेळ करण्यात आला असला तरी त्यामुळं अर्थ बदलत नाही आणि त्यामुळं इयत्ता पहिलीपासून तृतीय भाषा म्हणून हिंदीला महाराष्ट्रातून प्रचंड विरोध होतोय. मनसेनं तर या निर्णयाविरोधात आक्रमक भूमिका घेत मोहीम उघडली आहे. त्यामुळे सरकारला एक पाऊल मागं घ्यावं लागलंय.
स्वतःला शिवसेना म्हणून तिथे मांडीला मांडी लावून बसतायत ना, आम्हीच खरी शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची. विचारा प्रश्न देवेंद्र फडणवीसना किंवा नरेंद्र मोदींना, दाखवा हिंमत की गुजरातमध्ये हिंदी सक्तीची का केली नाही आणि मुंबई महाराष्ट्रावर आमच्या हिंदी का लादताय, हे विचारण्याची हिंमत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बगलबच्चांमध्ये आहे का? आहे का? कसल्या बैठका घेताय? काल म्हणे एक बैठक झाली. अरे बैठका कसल्या घेताय हिंदीवर? एक आदेश काढा आणि संपून टाका विषय.
मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली, त्याला मी देखील उपस्थित होतो. शालेय शिक्षण मंत्री होते, अधिकारी होते. या लोकांनी यावर काही सजेशन दिलेले आहेत, काही आक्षेप घेतलेले आहेत, काही त्यामध्ये जे शिक्षण तज्ज्ञ आहेत यांच्याबरोबर चर्चा करण्याच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत आणि त्या चर्चेनंतर त्यावर निर्णय निर्णय घेतला जाईल.
विद्यार्थ्यांना अधिकाधिक भाषा जरूर शिकवाव्यात, परंतु याची सुरुवात कोणत्या टप्प्यावर करावी ही अध्यापनशास्त्र आणि मानसशास्त्राच्या दृष्टीनं महत्त्वाची बाब आहे. मुळात भाषा शिकणं ही लहान मुलांसाठी वाटते तेवढी सोपी गोष्ट नसते. आधी पहिलीपासून इंग्रजीचा प्रयोग केल्यानंतर आता पहिलीपासून आणखी एका भाषेचा प्रयोग केल्यामुळं कोवळी मुलं त्या ताणाखाली दबून जातील असं बोललं जातंय.
दोन हजार बावीसमध्ये क्रेडिट फ्रेमवर्क जे झालं त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थी किती भाषा, किती कला, किती कौशल्य शिकतो त्याच्यावर त्याच्या अकाउंटवर काही मार्क्स, पॉईंट जमा होणार आहे. ते जर द्विभाषेवर गेले, आपण वादापुरता गेलो तर पहिली ते पाचवी ती द्विभाषावर राहिलो तर दहा टक्के मार्क आपल्या विद्यार्थ्यांचे कमी होणार आहे. या मुद्द्याचा विचार सुज्ञ लोक करतील.
न्यू एज्युकेशन पॉलिसी हे शिक्षण सोपं करण्यासाठी होती, अवघड नाही. इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, शिक्षण तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन हा निर्णय घ्यावा. ह्याच्यात आम्ही शिक सगळे शिक्षण तज्ज्ञ नाही, शिक्षण तज्ज्ञांना घ्या. आणि मी स्वतः एस एस सीमध्ये शिकलेले आहे, तर दोन भाषा या एस एस सीमध्ये आहेत, पहिली ते चौथी. ह्याच्यात बदल आणण्याचं कारण काय? त्याला काहीतरी डेटा एव्हिडन्स पाहिजे ना. आता कुणाची मनमर्जी लागली म्हणून चला आता हे बदला असं होत नाही.
राज्य सरकारनं नव्यानं स्वीकारलेल्या त्रिभाषा सूत्रीवरून गेले काही दिवस रान उठलंय. विशेषतः तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा सक्ती केल्यानंतर हा वाद पेटला. हिंदीची सक्ती का या मुद्द्यावरून सुरू झालेला हा विषय आता त्रिभाषा सूत्री हवी कशाला इथपर्यंत येऊन पोहोचलाय. मुळात एवढं रामायण घडण्याची वाट पाहण्यापेक्षा निर्णयाआधीच सरकारनं तज्ज्ञांशी यावर चर्चा का केली नाही? तिसरी भाषा देऊन मुलांच्या क्रेडिट स्कोअरची चिंता आहे, मात्र त्याच वेळी त्यांचा सर्वांगीण विकास होतोय की नाही याची काळजी कोण घेणार, हे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. Bureau report, Pudhari news.